हे हॅलो नमस्कार कोल्हापूरकर, काय मग कशा आहात तुम्ही? I know तुम्ही बरेच असणार आहे सा. काय मग आज रेसिपीला स्टार्ट करूया. माझी रेसिपी वांगं बघून तुम्हाला कळालंच असणार कशाची रेसिपी आहे. भरलेल्या वांग्याची रेसिपी आहे. चला मग सांगूया पहिल्यांदा. ही रेसिपी ना माझी मम्मी करायची, मम्मीने मला शिकवली, मी तुम्हाला सांगतो रेसिपी व्हिडिओद्वारे. ही रेसिपी एवढी छान लागते माहीत आहे का, एकदा तुम्ही नक्की ट्राय करून घ्या. आणि एवढी सोपी आहे माहीत आहे, याला जास्त मसाला नाही आहेत, काय नाही आहे, काय नाही आहे, म्हणजे पण टेस्ट एवढी छान आहे आणि एवढी जबरदस्त आहे माहीत आहे का. तुम्ही एकदा खाल्लं की शंभरदा खाल तेव्हा पण मन भरणार नाही, एवढी चांगली रेसिपी आहे माहीत आहे की. तर चला मग लय आपण काय बोलायचं नाही आहे, रेसिपी सांगूया आणि चला मग चालू करूया. पहिल्यांदा इथं तुम्हाला माहीतच असेल वांगं कसं कापून घ्यायचं आहे, तसं कापून घ्यायचं वांगं. आणि त्यात जे मिश्रण आहे ना आपलं शेंगदाण्याचं, ते पण सांगतो काय काय घालायचं त्यात. पहिला शेंगदाणे घ्यायचं, त्याचं मोठं मोठं कूट करायचं, लय पण बारीक केल्यावर ते व्यवस्थित बसत नाही आणि मग ते मसाला चांगला लागत नाही, म्हणून मोठं मोठं कूट करायचं. मग त्यात जिरं टाकायचं, हळद टाकायचं, पावभाजी मसाला टाकायचा, तेल चटणी टाकायचं आणि त्याला जरा मिक्स करायचं. मिक्स केल्यावर ना त्याची जरा सगळीकडे जाणार ना, जो एकदम छान लागतं आहे सोडा. आणि पावभाजी मसाला तर टाकाच टाका, त्या मसाल्यानंच एवढं छान लागतं माहीत आहे का. म्हणजे पहिलं टाकत नव्हतं, पण एकदा टाकल्यावर नंतर आवडायला लागलं म्हणून टाकलं. नंतर ना तुम्हाला व्यवस्थित आतपर्यंत पोचलं असं मिश्रण भरायचं आहे आणि बाकी थोडं मिश्रण आहे ना उरवायचं आहे आपल्याला आमटीत टाकायला. लय पण म्हणजे भरा, उरलं तर उरलं, नाही तर नवीन करा नंतर मसाला. मग काय व्यवस्थित भरायचं एकदम आतमध्ये जास्तपर्यंत ह्याचा मसाला हे टाकलं ना, बा तोंडाला पाणी आलं, ते जाऊ दे. हे आतमध्ये टाकलं ना एवढं छान लागतं माहीत आहे का. म्हणजे हा मसाला व्यवस्थित आतमध्ये जोपर्यंत तो जागा आहे ना वांग्यात आतमध्ये तोपर्यंत हा मसाला भरा, एवढा छान लागतो. कारण नंतर तो आमटीत जातोच, त्यामुळं मसाला हे इथलं सांगतो. गॅस पहिला चालू करून घ्या, हा गॅस महत्त्वाचा आहे, पहिला गॅस चालू करून घ्यायचा. नंतर त्यात मसाला म्हणजे आपलं हे काय म्हणतात त्याला, लसूण टाकायचा, नंतर त्यात जिरं टाकायचं, हळद 2 चमच टाकायची, हळद जसं पाहिजे तसं टाका तुम्ही, एवढं काही नाही. आणि ह्यात मी मोठी चूक केली ती म्हणजे मी चटणी लय टाकली. आणि अद्रक लसणाची पेस्ट तर टाकाच टाका, त्यानं लय भारी चव येत्या एकदम असं लाजवाब. बरं ते टाकल्यानंतर ना काय पावभाजी मसाला टाकायचा, हा ह्यात पण टाका पावभाजी मसाला, त्याशिवाय चांगलं नाही लागणार. नंतर ह्यात मिरची पूड टाकायची, पावभाजी मसाला मी नंतर टाकला आहे त्यामुळे जरासं असू दे एवढं काय त्यात. बरं मिरची पूड ह्यात मी बघा किती चमच टाकतोच टाकतोच, मलाच कळेना मी किती टाकली. मला वाटलं जास्त वांगे आहेत म्हणून जास्त तिखट झालेलं चांगलं, खरं तेल कमी पडलं, मग परत तेल टाकलं मी. माझं मलाच काय कळत नव्हतं मी काय करत होतो. आणि मग नंतर येतो शेंगदाण्याचं कूट, ते मगाशी मसाला उरवलेला ना त्याचा लय भारी माहीत आहे का, ते तर छान लागतं आहे. आणि नंतर ना ह्याच्यात आणि पावभाजी मसाला टाका, लय नादखुळा. एकदा बघा ही रेसिपी ट्राय करून. आणि जोपर्यंत खालनं व्यवस्थित भाजत नाही ना वांगं तोपर्यंत लय काय घाई करू नका पलटायची. दोन्हीकडनं भाजू द्या आणि मग नंतरनं असं पलटा. मी पण ठेवलेलं भाजत. बघा हे कसं एकदम. आणि नंतर मग पाणी टाका, मग पाण्यात जरा शिजू द्या आणि जोपर्यंत वांगं शिजत नाही तोपर्यंत शिजवा. तसंच काढू नका, नाही चांगलं लागत नाही. त्यामुळं बघा एकदा ही रेसिपी ट्राय करून आणि आवडल्यास नक्की सांगा. लय छान आणि खूपच मस्त अशी रेसिपी होती म्हणून म्हटले शेअर करावी. तुम्ही खा, तुमच्या फॅमिलीला द्या. वाव, एकदम छान कोल्हापुरी स्टाईल हे लय भारी झाली. लय म्हणजे लय, म्हणून म्हणतात जगात भारी कोल्हापुरी. मग जेवढं पाणी पाहिजे तेवढं कोल्हापुरी, सॉरी, जेवढं पाणी पाहिजे आहे तेवढं टाका पाणी. आणि मग कोल्हापूरकर या भरलेलं वांगं खायला लय छान झालं होतं. तुम्ही पण एकदा ट्राय करा रेसिपी आणि कशी आवडल्यास आम्हाला सांगा आणि कशी वाटली ते पण सांगा कमेंटमध्ये. मी कमेंटमध्ये खाली रेसिपी लिहितो, बघा कशी वाटते कशी नाही आणि आम्हाला सांगा कमेंट करून. असंच प्रतिसाद देत राहा आणि thank you. खूपच छान रेसिपी होते, एकदा नक्कीच ट्राय करा. बाय.